नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला एम I D सीत बियर वाहतूक करणारी गाडी पलटी, बिअरच्या बॉटल घेण्यासाठी लोकांची तुफान गर्दी. शहरातील एमआयडीसी परिसरात बिअरच्या बाटल्यांनी भरलेला एक ट्रक उलटला आणि त्यातील बिअर रस्त्यावर सांडली. विशेष म्हणजे या दुर्घटनेनंतर अपघातस्थळी बघ्यांचा गराडा पडला आणि काही लोकांनी रस्त्यावर सांडलेली बिअर लुटायला सुरुवात केली. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार एमआयडीसी परिसरातील मुख्य रस्त्यावरून बिअरने भरलेला मिनी ट्रक जात होता, तेव्हा अचानक एक दुचाकीस्वार समोर आल्याने ट्रक चालकाने ब्रेक दाबून ट्रक वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ट्रक थेट रस्त्याच्या कडेला उलटला. अपघातामुळे ट्रकमधील अनेक बिअरच्या बाटल्या फुटून रस्त्यावर पसरल्या. सुदैवाने या घटनेत कोणीही गंभीर जखमी झाले नाही. मात्र जळत्या उन्हात उन्हापासून त्रस्त असलेल्या लोकांना मोफत थंडावा मिळाल्याची विचित्र प्रतिक्रिया अनेकांनी दिली. काही जणांनी तर बाटल्या उचलून थेट पिशव्या आणि झोळीत भरल्या. या प्रकाराचे अनेक व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि गर्दी हटवून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की ही घटना गंभीरपणे घेतली जात असून सार्वजनिक मालमत्तेची लूट करणाऱ्या व्यक्तींवर कारवाईचा विचार सुरू आहे. ही घटना केवळ अपघातापुरती मर्यादित राहिली असती तर ही ती सहज विसरता आली असती, पण काही लोकांनी दाखवलेली संधीसाधू वृत्ती आणि बिअर लुटीचा प्रकार समाजाच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. सध्या या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात पुढील तपास सुरू आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.